नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पंकज पाचपिंडे. काल मनोज जरांगे पाटील म्हणजे गेली 5 दिवस आझाद मैदानला मराठा आरक्षणासाठी म्हणून उपोषणासाठी बसले होते. तर त्यांच्या मागण्यांपैकी प्रमुख मागणी होती हैदराबाद गॅझेटची, की या महाराष्ट्रामध्ये हैदराबाद जे गॅझेट आहे ते लागू करावं. आता त्या हैदराबाद गॅझेटमध्ये नक्की काय आहे? तर त्या हैदराबाद गॅझेटमध्ये निजामाच्या काळात हैदराबाद संस्थान जे होतं त्यावेळेला आपल्या महाराष्ट्रातला मराठवाडा वगैरे जे प्रदेश होते सगळे ते त्या हैदराबाद संस्थानामध्ये होते, सामील होते, त्याचा भाग होते. आणि त्यावेळेला मराठे, महाराष्ट्रातले जे मराठे आहेत, खास करून मराठवाड्यातले, त्या मराठ्यांचा उल्लेख किंवा त्या मराठ्यांचा समावेश किंवा त्या मराठ्यांची नोंद ही कुणबी म्हणून केली जात होती. कारण मराठ्यांचा व्यवसाय हा शेती होता, शेतकऱ्यांनाच कुणबी असं म्हणतात, म्हणून कुणबी. तर त्या आधारावरती मराठ्यांना देखील कुणबी प्रमाणपत्र मिळावे आणि OBCमध्ये त्यांना आरक्षण मिळावं. OBC हा एक क्लास आहे, तर त्या क्लासमध्ये मराठ्यांना आरक्षण मिळावं अशी त्यांची मागणी होती. खरं तर आरक्षण नक्की कशासाठी? म्हणजे आज जो मी व्हिडिओ बनवतो याच्यामध्ये माझे अनेक गोष्टी, मुद्दे आहेत. त्यातला पहिला मुद्दा की आरक्षण नक्की कशासाठी हवं आहे मराठ्यांना. अनेक मराठे कारखानदार आहेत, अनेक मराठ्यांच्या 100-100 एकर शेत्या होत्या, मग ह्यांना आरक्षणाची गरज काय? हे फोर व्हीलर घेऊन फिरतात. पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक मराठा हा श्रीमंत आहेच असं नसतं. अनेक मराठे असे आहेत, हालाकीची परिस्थिती आहे, 100-100 एकर जमिनी पूर्वी असतीलही कदाचित, पण त्या वाटण्या होत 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 आज शिल्लक किती आहे? प्रत्येकाच्या वाट्याला आलेत किती आजच्या घडीला? बरं, तोही विषय जाऊन दे. आरक्षण कशासाठी हवंय हे जर विचारलं तर आरक्षण हवंय ॲडमिशनसाठी, कॉलेजमधले ॲडमिशन्स असतील. त्यानंतर नोकऱ्यांमध्ये आरक्षणाच्या जीवावरती अनेक जणांची नोकर भरती होते, पण ज्यांना आरक्षण नाही त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत. ही परिस्थिती आहे. म्हणजे अनेकदा 10वी झाल्यानंतर अनेकांना 90-90% मार्क असतात, त्यांचं लवकर ॲडमिशन होत नाही. का? तर आरक्षण नाही म्हणून. पण ज्यांना आरक्षण आहे त्यांना 50%वरती, 35%वरती, 40%वरती सहज ॲडमिशन मिळते. का? तर त्यांना आरक्षण आहे म्हणून. मग हा दुजाभाव कशासाठी? मला जर विचारलं पर्सनली, भारतामध्ये जी आहे ना जातीनुसार आरक्षण, ही गोष्ट मला पटत नाही. आरक्षण असावं तर ते केवळ आर्थिक निकषांवरती आधारित असावं. किंवा मी अनेकदा सांगतो की देशामध्ये जर आरक्षण द्यायचं असेल तर आपल्या देशाची जी प्रांतरचना झाली आहे ना, ती भाषावर प्रांतरचना झाली आहे. प्रत्येक राज्याला, प्रत्येक प्रांताला त्याची त्याची भाषा आहे. त्या त्या राज्यातले भूमिपुत्र, म्हणजे समजा महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्रात मध्ये मराठीतले जे भूमिपुत्र आहेत राजस्थानमधले भूमिपुत्र त्यांचे राजस्थानी लोक, जन्माने राजस्थानी आहेत. तर प्रत्येक राज्यातले जे भूमिपुत्र आहेत त्यांना 80% आरक्षण डिक्लेअर करून टाका, मग त्याच्यामध्ये जातपात नको. 80% ॲडमिशन्स किंवा 80% नोकर भरती ही फक्त त्या त्या राज्यातल्या भूमिपुत्रांनाच मिळाली पाहिजे, अशा प्रकारचं काहीतरी आरक्षण पाहिजे काढा. हे जातीनुसार आरक्षण काय प्रकार आहे? जातीनुसार आरक्षण जर असेल तर वाद आणि भांडणच होणार, दुसरं काही नाही होणार. आणि याच्याने देशाचा विकास होत नसतो. म्हणजे जातीच्या आधारावरती कमी गुणवत्ता असलेला मुलगा मोठा होतो, पुढे जातो, आणि ज्याची गुणवत्ता आहे, ज्याच्यामध्ये टॅलेंट आहे तो मागे राहतो, जो हुशार आहे तो मागे राहतोय. काय उपयोग मध्ये आरक्षणाचा? याच्याने देशाची अधोगतीच होईल, प्रगती तर होणार नाही. बरं, मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केली, काय चुकलं त्यांचं? असं मिळत नाही ना, मग तसं द्या. म्हणजे वेगळं मराठा म्हणून आरक्षण जर तुम्ही देत नाही आहात, म्हणजे ओबीसींना त्यांच्या काय म्हणतात त्याला, जी एलिजिबिलिटी आहे त्याच्यापेक्षा जास्त आरक्षण त्यांना ऑलरेडी दिलं गेलं आहे, मग त्याच्यामध्ये मराठ्यांचा समावेश करा. कारण मराठे ऑलरेडी ओबीसी म्हणजे कुणबी आहेत. मराठा म्हणजेच कुणबी, कुणबी आणि मराठा हे काय वेगळं नाही, एकच आहेत ते. पूर्वी शिवरायांच्या काळामध्ये देखील आपले मराठे 6 महिने शेती आणि 6 महिने सैन्यामध्ये काम करायचे, शेतीही करायचे आणि युद्धालाही जायचे. तो हा कुणबी मराठा. बरं, या सगळ्या गोष्टींसाठी मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात मराठे मुंबईमध्ये आले, काही आझाद मैदानावर गेले. बरं, आझाद मैदानावरती मर्यादा होती फक्त 5,000 मराठ्यांची, तिथे फक्त 5,000 जणांना परवानगी होती. म्हणून आपले बरं आझाद मैदान भरून सुद्धा भरलं जरी असतं तरी तिथे जागा पुरली नसती, इतक्या संख्येनं मराठे होते. मग काही जण मुंबईच्या CSMT स्थानकाच्या बाहेर थांबले होते, कोणी कुठे, कोणी कुठे, कोण कुठे. बरं, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आमच्या मुख्यमंत्र्यांनी काय केलं असेल? मराठा आंदोलक मुंबईमध्ये आले, ह्यांनी हॉटेल्स बंद करून टाकले या सरकारने, ह्यांना जेवणाची व्यवस्था होऊ नये म्हणून टॉयलेट्स बंद करून टाकले, टॉयलेटची व्यवस्था नाही. मग 2014मध्ये भारतीय जनता पक्ष निवडणुकीमध्ये काय वाक्य वापरत होता महाराष्ट्रामध्ये? छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ. छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ, निवडणुकीच्या प्रचारामध्ये वापरलं गेलं. म्हणजे मतं मिळवायला तुम्हाला शिवछत्रपतींचं नाव चाल पाहिजे, मराठ्यांचं नाव पाहिजे, आणि निवडणूक झाली की त्यांना विसरून जायचं. म्हणजे भारतीय जनता पक्ष नक्की काय विचार करून निर्णय घेतात हे सरकार मला कळत नाही. मागे पण एकदा त्यांनी निर्णय घेतला होता की महाराजांचे जे गडकिल्ले आहेत ते भाड्याने द्यायचं, असं सरकारने ठरवलं होतं. तिथे रेस्टॉरंट होणार, हॉटेल्स होणार त्या गडांवरती.
गडकिल्ले हे मराठ्यांसाठी एक पवित्र वास्तू आहेत, मंदिर आहे आमच्यासाठी ते. ज्या गडकिल्ल्यांना आमच्या शिवछत्रपतींचा पदस्पर्श लाभला ते गडकिल्ले, तिथे घाणेरडे प्रकार मराठी कधीही खपवून घेणार नाहीत. बरं, गडकिल्ले हे काय भाड्याने देण्यासारखी कोणाच्या मालकीची वस्तू नाहीये. महाराजांचे गडकिल्ले आहेत ते, ते गडकिल्ले महाराजांचे गडकिल्ले. हे आमचं सरकार, त्यावेळेला पण हेच मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस. मग काय निर्णय घेतात बघा तुम्ही. बरं, आले मराठी मुंबईमध्ये तर अनेक जण मराठ्यांच्या काही मोजक्या क्लिप्स व्हायरल करून त्यांना बदनाम करत होते. हे बघा मराठे काय करत आहेत. काही गोष्टी होतात हो. आज एवढ्या परप्रांतातनं लोंढे या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये आले, रोजच्या रोज रेप होतात मुलींवरती, बलात्कार होत आहेत, ते मुद्दे उचलून धरा. तिथे नाही मीडियावाले बोलणार, तिथे गप्प बसणार, तिथे हे लोक काय बोलणार नाही. पण मराठा समाज स्वतःच्या न्याय हक्कांसाठी हक्काच्या मुंबईमध्ये आला तर ह्यांच्या पोटात दुखायला लागलं. बरं, मुंबईत येणार नाही तर कुठे जाणार? मराठी माणसाची राजधानी आहे मुंबई, तिथेच येणार. आणि मुंबईवरती पहिला हक्क जर कोणाचा असेल, पहिला काय, पहिला आणि शेवटचा हक्क हा मराठी माणसाचा आहे. मराठी माणूस मुंबईतच येणार. पण मराठी माणसाला बदनाम कसं करायचं, मराठ्यांना बदनाम कसं करायचं ना, आंदोलन मोडीत काढण्यासाठी, बदनाम करण्यासाठी वाटेल ते प्रकार, वाटेल ते व्हिडिओ व्हायरल करतायत. पण मराठ्यांनी जी चांगली कामं केली ते नाही दाखवणार. बरं, रस्त्यावरती झालेला कचरा तो मराठ्यांनी स्वतः स्वच्छ केला, त्या क्लिप्स दाखवल्या नाही गेल्या. पण एक दोन तीन मराठी आमच्या त्या बॅरिगेडवरती बसले आणि ते ओढत नेत होते, ते बरं दाखवलं सगळीकडे. अहो तो गरीब मराठा होता, ओ गोरगरीब मराठा, ते बिचारे मुंबईत आले, कसे राहिले कसे झोपले याचा विचार नाही कधी कोणी केला. कोणी रस्त्यावरती झोपतंय, कोणी स्टेशनवरती झोपतंय, कोणी कुठे आडोसा घेऊन झोपतंय, तिथेच त्यांना आंघोळ करावी लागते, जेवणाची व्यवस्था नाही. आमचे मराठे राज्यातून राज्यभरातून मराठे येऊन तिथे त्यांना जेवणाची व्यवस्था करत होते, पण आमच्या सरकारने जेवणाची व्यवस्था नाही केली, शेवटी मराठ्यांनीच केली.